जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील सरपनी नदीला महापूर, बंधारे गावात शेतात घरात पाणी मोठे नुकसान. नवापूर तालुक्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने पूर्व पट्ट्यातील ढोरपाडा, बर्डीपाडा आणि गडदानी गावांच्यावर डोंगराच्या पायथ्याशी असलेला लघु मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून गेला आहे. या धरणाच्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होत असून सरपणी नदीला महापूर आला आहे. नवापूर तालुक्यातील बंधारे गावात असलेल्या सरपनी नदीच्या पुराचे पाणी नदीकाठी असलेल्या 8 ते 10 घरामध्ये पाणी शिरल्याने काहींचे जीवनावश्यक साहित्य वाहून गेले, तर काही गावकरी रात्रीच्या काळोख अंधारात साहित्य बचाव कार्यात लागले होते. तसेच महापूरमुळे अनेक शेतात पाणी वाहत असल्याने शेतातील उभ्या पिकाचे व घरातील जीवनावश्यक वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. विसरवाडी परिसरातील लघु मध्यम प्रकल्प मुसळधार पावसाने पूर्ण क्षमतेने भरले असून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होऊन सरपनी नदी दुथडी भरून वाहत आहे. बंधारे गावाला नवापूर तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी त्वरित भेट देऊन नुकसानग्रस्त घराचे व शेतातील पिकाचे पंचनामा करून शासकीय मदत मिळवून द्यावी, अशी मागणी गावकरी करीत आहेत. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कालपासून नवापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला असून रात्रीपासून महापूर आपल्या सरपणी नदीला बंधारे गावामध्ये महापूर आलेला आहे. ही नदी चितरी, गडदाणी एवढ्या लांब होऊन ही नदी येते आणि ही नदी डायरेक्ट नेसू नदीला टच करते आणि त्याच्यामध्ये दोन घराचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतीचं पण भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर माननीय तहसीलदार साहेब, तलाठी सर्कल यांना मी विनंती करतो. मी एक तालुका अध्यक्ष शबरीमाता भिल्ला आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्य, त्याच्यामुळे मी त्यांना सरकारला विनंती करतो की ताबडतोब ताबडतोब पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी.